श्री साईबाबांच्या शिर्डीत यंदाचा दसरा अर्थात साईबाबा पुण्यतिथी उत्सवाला भाविकांची संख्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी होती. गेल्या एक वर्षांपासून भाविकांची ये-जा रोडावल्याने शिर्डीतील व्यापारी, हॉटेल व्यावसायिक आणि छोटे दुकानदार गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. Hotel, lodging, restaurant, travels, novelty व्यवसायात मंदी असून घेतलेल्या कर्जाचे हप्ते, वीज बिल, घरपट्टी भरणेही कठीण झाले आहे. यामागे प्रमुख कारण सोशल मीडियावर साईबाबांबद्दल पसरवली जाणारी नकारात्मक माहिती, शिर्डीतील वाढती गुन्हेगारी, रस्त्यांची दयनीय अवस्था आणि अपुरी पार्किंग व्यवस्था असल्याचे स्थानिक व्यावसायिकांचे म्हणणे आहे. समृद्धी महामार्गामुळे भाविक पटकन दर्शन करून परत जाण्याचा कल वाढला आहे. मनोरंजनात्मक सुविधा नसल्याने भाविकांचा मुक्कामकाळ कमी होत चालला आहे. व्यावसायिक संघटनांचा आरोप आहे की साई संस्थान, नगरपरिषद आणि पोलीस प्रशासन या परिस्थितीची गांभीर्याने दखल घेत नाहीत. यंदा दसऱ्याच्या उत्सवातही देणगीची रक्कम लक्षणीयरित्या कमी झाल्याने ही बाब अधिक गंभीर बनली आहे. व्यापारी वर्गाने प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन या पवित्र नगरीच्या आर्थिक चैतन्याला पुन्हा बळ मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी केली आहे. भाविकांची गर्दी वाढून गावात पुन्हा उत्साहाचे दिवस यावेत, हीच साईभक्तांची प्रार्थना आहे.
ओम साईराम. सध्या शिर शिर्डीचे वातावरण इतके थंड आहे की कुठल्याही प्रकारचा बिझनेस होत नाही आहे. येणारी पब्लिक खूप प्रकारे क प्रमाणात कमी झालेली आहे. शिर्डीमध्ये सध्या खूप मोठा स्लॅक लागलेला आहे. येणाऱ्या भाविकांची गर्दी अशी अचानकपणे कमी होईल अशी शिर्डीकरांना कधी अपेक्षाही नव्हती.
आणि होईल आता दिवाळी दिवाळीमुळे होईल असं.